आज आपण पाहणार आहोत एक जबरदस्त ट्रिक, पण लक्षात ठेवा, ट्रिक तुमच्या उपयोगी तेव्हाच पडेल जेव्हा तुमचे कन्सेप्ट क्लिअर असतील. चला तर पाहूया आजच्या प्रश्नाची ट्रिक. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काय दिलेला आहे बघा. एका ठिकाणी दोन चाकी व तीन चाकी गाड्यांची संख्या बारा आहे व त्यांच्या चाकांची संख्या अठ्ठावीस आहे, तर दुचाकी गाड्या किती? तर या ठिकाणी बारा गाड्यांची संख्या किती आहे? बारा. दुचाकी म्हणजे टू व्हीलर, टू व्हीलरची संख्या म्हणजेच बाराच्या बारा जर टू व्हीलर असते तर त्यांच्या चाकांची संख्या किती झाली असती? चोवीस. आणि बाराच्या बारा जर थ्री व्हीलर म्हणजे तीन चाकी असते तर त्यांच्या चाकांची संख्या झाली असती छत्तीस. परंतु त्यांनी चाकांची संख्या किती दिलेली आहे? अठ्ठावीस. मग यांच्यातला फरक किती येतो? चार. आणि यांच्यातला फरक किती येतो? आठ. म्हणजे दुचाकी गाड्यांची संख्या किती आहे? आठ. आणि तीन चाकी गाड्यांची संख्या विचारली असती तर उत्तर आलं असतं चार. विद्यार्थी मित्रांनो, हा कन्सेप्ट आवडला असेल आणि समजला असेल तर वरील प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच ट्रिक्ससाठी सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.